Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे सुरत महामार्गावर खड्ड्यांमुळे झाला अपघात. अपघातात मासे विक्रेत्याचा मृत्यू. राष्ट्रीय महामार्ग अजून किती बळी घेणार? दुचाकीसह दुचाकीस्वार 15 ते 20 फूट अंतरावर रस्त्यावर फेकला गेला. रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर गंगापूर नजीक रस्त्याने जात असताना दुचाकीस्वाराचा महामार्गावरील खड्ड्यात दुचाकी आदळून डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मासे विक्रेत्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अजून किती बळी घेणार? तेव्हा रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित विभाग गांभीर्याने लक्ष देणार का, असा सवाल जनमानसात व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीवरून दिनांक 15 नोव्हेंबर शुक्रवार रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास कोंडाईबारीहून नवापूर येथे मासे घेण्यासाठी मासे विक्रेता लहू तुळशीराम चौधरी वय 55 राहणार खरडबारी, कोंडाईबारी, तालुका साक्री, जिल्हा धुळे हा दुचाकी क्रमांक MH 39 Q 2034ने जात असताना गंगापूर जवळील वळण रस्त्यावर महामार्गावर खड्ड्यामध्ये दुचाकी आढळल्याने दुचाकीसह दुचाकीस्वार हा 15 ते 20 फूट अंतरावर रस्त्यावर फेकला गेला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने अधिक रक्तस्राव होत होते. यावेळी 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून अपघातग्रस्त लहू चौधरी यास उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी तातडीने दाखल केले. यावेळी अपघातग्रस्त लहू चौधरी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याच्या डोक्यातून व कानातून अधिक रक्तस्राव होत असल्याने त्याचा दुर्दैवाने उपचारापूर्वी मृत्यू झालाय. कोंडाईबारी येथील मासे विक्रेता लहू चौधरी याचा अपघात झाल्याची माहिती कळताच सोबत असलेले मासे विक्रेते बांधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात मयत लहू चौधरी याचे नातेवाईक यांनी रुग्णालयात मोठा आक्रोश करीत एकच गर्दी केली. सदर घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस जमादार मनोहर बोरसे, पोलीस अंमलदार मनिंदर नाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. Panchanama News, Visarwadi.